नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय मल्हार डेअरी फार्म यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अनंत कृष्णा डेअरी फार्म पुणे या ठिकाणाहून काही म्हशी विक्रीसाठी आता चांगल्या क्वालिटीच्या एक एक करून तुम्हाला सगळ्या म्हशी दाखवणार आहे. ज्या शेतकरी बंधूंना चांगल्या क्वालिटीच्या ब्रिडिंगच्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व माहिती सविस्तर सांगणार आहे व्हिडिओमध्ये. जोशी, एक नंबर म्हशी डिटेल सांगा. एक नंबर म्हैस व्यवस्थित दाखवा.
ही म्हैस अडीच महिन्याची वेलेली है. सत्या भैया, इधर आओ, इधर आके खड़े रहो. हाँ, इसको अभी दूध कितना है पक्का एकदम?
इसका दूध अभी पक्का 10 किलो.
10 किलो. मित्रांनो, या म्हशीला 10 किलो फुल मापाची म्हैस आहे.
पाठीमागून वगैरे सड वगैरे दाखवा व्यवस्थित.
हरियाणा मुर्रा, हरियाणावरून आलेला लोड आहे, त्यातली म्हैस आहे. 10 किलो आता काट्यावर दूध चालू आहे आणि 10 दिवसापूर्वी कन्सिव्ह केलेली.
चेहरा वगैरे तर हटा. पाठीमागचा पुट्टा वगैरे दाखवा व्यवस्थित म्हशीचा.
मोठ्या मापाची म्हैस, हात पे लागतीये ना पक्का.
तर ही व्हिडिओमधली एक नंबरची म्हैस आहे मित्रांनो. दूध किती चालू आहे आता?
10 किलो.
किती महिन्याची वेलेली आहे?
1.75.
1.75 महिन्याची. तर मित्रांनो, किमतीसाठी फोन करा, फोन नंबर लगातार तुम्हाला देणार आहे. तर ही एक नंबरची म्हैस आहे. ही दोन नंबरची म्हैस दाखवा.
ही दोन नंबरची म्हैस आहे.
हां, काय हां,
ही काजल आहे, काजल नाव आहे या म्हशीचं. जय मल्हार डेअरी फार्मवरच आलेली आहे. आत्ता या म्हशीला 13 किलो काट्याचं दूध आहे. खाली टॉप क्वालिटीची रेडी आहे.
कास वगैरे दाखवा.
हो, हे फिट काशीची एकदम, सडात अंतर वगैरे एक नंबर आहे.
तर ही हां फिट कासाची आहे. सड वगैरे पण दाखवा व्यवस्थित.
पूर्ण दाखवा काशीवर शिरा वगैरे एक नंबर पार्टी. आता हे दुसऱ्या वेतात वेलेली आहे.
खाली काय हिला?
खाली रेडी फिमेल आहे.
खाली रेडी आहे. दूध किती चालू आहे?
13 किलो.
13 किलो दूध चालू आहे. ही सुद्धा विक्रीसाठी आहे.
हो हो
व्हिडिओमधली 2 नंबरची म्हैस मित्रांनो, 13 किलो दूध, खाली रेडी आहे.
हो, 3 महिन्याची वेलेली.
किती दिवसाची वेलेली आहे? 3 महिन्याच्या आसपासची वेलेली आहे. आपल्या डेअरी फार्मवरून आलेली आहे, जय मल्हार डेअरी फार्मवरून. ही म्हैस 3 नंबरची व्हिडिओमध्ये. हिला किती दूध आहे?
ही 3 नंबरची म्हैस आहे. ही महिन्याचीच वेलेली आहे.
हां,
हिला आता 13 किलो दूध चालू आहे.
दाखवा जरा सड वगैरे, लय लांब उभा राहणार. सड वगैरे दाखवा. हिला एक पाचवे सड थोडे थोडे जॉईंट आहे, त्यांना दूध नाही ना?
वो जो पांचवा थन है छोटा, उसमें से दूध आता है?
दूध नहीं उसका निकालते हैं.
नहीं नहीं, दूध नहीं है, दूध नहीं.
दूध नाही येत. ही साईकृपा डेअरी फार्म आलेली का?
हाँ, Sai Kripa dairy farm, मेदनकर साहेबांची म्हैस आहे, चाकण.
साईकृपा dairy farm. हां, मेदनकर साहेबांची म्हैस आहे, त्यांच्या फार्मवरून आलेले, बघू शकता तुम्ही.
हो,
दुसऱ्याच वेतातली, दुसऱ्या वेतातली ना?
दुसऱ्या वेतातली रेडी. इसका बच्चा लाओ भुरी का और भुरी लगाओ.
दुसऱ्या हिचं काय? हिचं काय? बच्चा काय खाली?
13 किलो दूध चालू आहे. बच्चा नाही, बच्चा नाही.
हिचं वासरू मेलेलं आहे. 3 नंबरची म्हैस आहे.
भुरी छोडो.
3 नंबरची म्हैस आहे, वासरू वगैरे ना. दूध किती आहे?
13 किलो.
13 किलो दूध आहे. 4 नंबरची दाखवा.
ही 4 नंबरची म्हैस आहे, फुल मापाची म्हैस आहे. दलसिंग डेअरी फार्म गोहाना इथून आलेली म्हैस आहे. आज तिला 15 किलो काट्यावर दूध तयार आहे.
दाखवा म्हैस जरा नीट.
फुल मापाची म्हैस आहे, फुल मापाची.
ही समोरची रेडी आहे तिची.
तर ही 4 नंबरची म्हैस आहे, बरोबर?
इसको बैठ. हां, ही पिळतात.
ही 4 नंबरची म्हैस आहे. दूध किती आहे?
15 किलो काट्यावर दूध आहे.
15 किलो, एक मिनिट, 15 किलो काट्यावर दूध आहे, बघू शकता तुम्ही. खाली वासरू आहे.
सूर्यप्रकाश जास्त येतोय का जरा?
तर ही 4 नंबरची, ही 5 नंबरची, हिची काय डिटेल्स आहे? धरा.
ही ब्रिडिंगची म्हैस आहे, दलसिंग डेअरी फार्मवरून आलेली आहे. 20 किलो प्लस रेकॉर्ड आहे त्यांच्या घरचं.
तिचं का?
हो, त्यांच्याकडचा जो टॉपचा बुल आहे बाहुबली 2, त्यांनी प्रेग्नंट आहे.
हां. बघू शकता मिल्क फॅन वगैरे म्हशीच्या.
आणि या म्हशीसाठी एक फक्त सांगायचं आहे की ही म्हैस मोठ्या किमतीची आहे, नॉर्मल बजेटवाल्यांनी फोन करू नये.
किती लिटर दूध आहे आता?
आत्ता हिला 13 600 दूध आहे.
13, 13.5 किलो दूध आहे.
600 म्हणजे 13-14 किलो आसपास दूध आहे. 3 महिन्याची प्रेग्नंट आहे,
व्हिडिओमधले 5 नंबरची म्हैस आहे, 3 महिन्याची चेक पास आहे.
चेक पास आहे.
हां, तर ही नंबर आहे 5 नंबर, बरोबर?
हो, ही नॉर्मल बजेटची म्हैस नाही आहे, हाय बजेटमध्ये खरेदी करावी लागेल.
5 नंबर.
ज्यांना ब्रिडिंगचा शौक आहे एकदम त्यांनीच फोन करा म्हशीसाठी.
हां, ही 6 नंबरची.
6 नंबरची म्हैस 2.5 महिन्याची वेलेली आहे. खाली टॉप क्वालिटीची रेडी आहे, प्युअर मुर्रा, एकदम झेड ब्लॅक म्हैस आहे मोठ्या मापाची.
हट
हे बघा, फक्त थोडेसे केस आहेत, शेवटचे 10-15 केस आहेत. फुल मापाची म्हैस आहे,
हट. मोठ्या साईजची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही.
दारपाना एक नंबर आहे.
खाली मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे, सडातलं अंतर वगैरे पण छान आहे.
हो,
तर ह्या लाईनच्या किती 6 म्हशी झाल्या ना?
6 म्हशी झाल्या,
ह्या 6 म्हशी विक्रीसाठी आता.
6.
व्हिडिओमधली ही 7 नंबरची रेडी आहे, बघू शकता. किती वेळ वेतातली धरा आता, धरा या लाईनला व्यवस्थित दिसतं.
दुसऱ्या वेताची आहे, दुसऱ्या वेताची आहे.
हां, दुसऱ्या वेतातली रेडी आहे, खाली दाखवा.
हे दाखवा, तुम्ही धरा मोबाईल.
दुसऱ्या वेतातली रेडी, एक मिनिट दाखवा. दुसऱ्या वेतातली खालची साईज वगैरे बघू शकता. मिल्क फेन वगैरे चांगल्या क्वालिटीची रेडी. दूध किती येईल आता?
14 किलो, 13 किलो होऊ शकतं, 1 किलो कमी जास्त धरा.
14 किलो दूध आहे. 13 किलो धरा, 1 किलो कमीच धरा जरा.
हो, मीडियम साईजची म्हैस आहे, पातळ चमडीची आहे, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
मागचं हटवा तिला, हटवा.
हो,
ही 7 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधली, बघू शकता तुम्ही. ही सुद्धा विक्रीसाठी आहे. हिला वासरू आहे का?
वासरू नाही, हातावर आहे.
हिला वासरू नाही, हातावर आहे.
हो,
बघू शकता पुढचं अदर स्ट्रक्चर वगैरे छान आहे. मिल्किन वगैरे छोट्या साईजची म्हैस आहे, पण टॉप क्वालिटी दुधामध्ये. 7 नंबरची. ही 8 नंबरची, हिची काय डिटेल्स आहे?
हिला 12-12.5 किलो दूध तयार आहे. एकदम ऑर्डर क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. खाली साडा स्पेसिंग वगैरे दाखवा. दुसऱ्या वेताची रेडी आहे. विहून 2-2.5 महिने हिला झालेले आहेत, तिला 1 महिना झालेला आहे पलीकडच्याला.
सड वगैरे चांगले, सडातलं अंतर हटवा जरा तिला, तिकडं हटवा ना. ऑर्डर स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे, बघू शकता. सडातलं अंतर वगैरे, मिल्क फेन वगैरे इम्प्रूव्हमेंट, मिल्क फेन आता. ही 8 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधले, ही सुद्धा विक्रीसाठी आहे. हटवा आणखी या साईडला एकदा. तर ह्या म्हशी अनंत कृष्णा डेअरी फार्म पुणे देहू या ठिकाणी विक्रीसाठी आता.
चांगली साईज आहे कासाची वगैरे, हिचे पण सड वगैरे व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही.
नाही, टॉपची रेडी आहे, हातावर आहे व्यवस्थित, वासरू नाही.
हातावर हिला पण वासरू आहे ना. हां, ही 9 नंबरची, बरोबर?
ही 9 नंबरची,
9 नंबरची. ही किती वेतातली आहे?
ही पहिल्या वेतात आहे सर, पहिल्या वेतात आहे.
पहिल्याच वेतात आहे. हटवा तिला जरा.
हिच्या पण सडावर मिल्क वेन वगैरे एक नंबर आहे ते सर बच्चे.
पहिल्या वेतातली रेडी विक्रीसाठी ही पण. हिची लागवड वगैरे काय?
1 महिन्याची लावलेली आहे, किटवर चेक पास आहे.
खाली काय आहे हिच्या?
खाली मेल काफ आहे,
हिच्या मेल काफ आहे खाली. रेडी एकदम चांगल्या क्वालिटीची मित्र.
रेड आहे खाली,
अशा रेड्यांसाठी सुद्धा मला फोन येत असतात.
एकदम प्युअर मुर्रा आहे, 100% ओरिजिनल.
हां,
बघा खाली चढ बघा, काशाचा गट्टा वगैरे दाखवा. आणि शांत स्वभावाची
शांत आहे, फिट कासाची आहे.
आणि एकदम चक्री बावला आहे, गोल बावला आहे एकदम.
दूध किती लिटर सांगितलं हिचं?
10 लिटर 10 किलो तयार आहे आता हिला दूध.
10 किलो.
हो,
तब्येती वगैरे सगळ्या मशीनचे चांगले आहेत. हा, कुठलीही म्हैस कमजोर वगैरे नाही. हे सगळं सिलेक्शन आहे त्यांचं. हिचा किती नंबर आहे?
10 नंबर.
10 नंबरची रीड आहे. हिचं काय डिटेल्स आहेत?
ही छोटा पाकिट बडा धमाका आहे.
हा का?
म्हैस साईजला थोडी मीडियम आहे, पण 14 किलो 13 किलो दूध आहे आत्ता हिला. आणि हरियाणावरून आत्ताच आलेली आहे महिन्यापूर्वी.
हिच्या खाली काय आहे?
रेडी यायच्या खाली
कासाचं स्ट्रक्चर वगैरे चांगलं आहे.
का एकदम टेबल कास आहे, दार पाना एक नंबर.
तर सगळ्या म्हशी निवडून आलेल्या मित्र. ही पण विक्रीसाठी बघू शकता तुम्ही.
हो,
हिचा नंबर किती? 10.
10 नंबर
तुम्ही नंबर देणार ठेवा. 10 नंबरची म्हैस आहे. तर हिचा बघू. हिला खाली काय आहे? रेडा रेडी आहे का?
रेडी आहे.
हिला खाली रेडी आहे.
हो, एक 20 दिवसाची वेलेली आहे.
कुणालाही एक एक करून दोन दोन करून कसाही लॉट भेटणार आहे मित्र. कसे काय 8 नाही, एकच म्हैस पाहिजे.
नाही, शक्यतो लॉटला प्राधान्य दिलं जाईल.
हा लॉटला पण नसेल घेणार कोण शेतकरी, एकच घेणार असेल तर.
हो, नाही नाही चालतंय ना, 1-2 पण देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
ही पण चांगल्या क्वालिटीची रेडी.
ही पण एकदम टॉप क्वालिटीची रेडी आहे. काशावर वेन वगैरे बघू शकता तुम्ही.
शिरा वगैरे चांगल्या आहेत हिच्या सुद्धा.
हो, दार पाना एकदम टॉप आहे.
हिला किती लिटर दूध आहे? हिला किती लिटर दूध आहे?
हिला आत्ता 12 किलो दूध तयार आहे.
12 किलो. हिला काय खाली?
हिला रेड आहे.
रेड आहे. ही 11 नंबरची व्हिडिओमधली.
तळ एक नंबर, तळाला एक नंबर म्हैस आहे.
सोडा शिपूट सोडा तिचा. एकदम व्यवस्थित आहे मित्रांनो. मिल्क फेन वगैरे आहे, जशी पाहिजे तशी आहे. व्हिडिओमधली 11 नंबरची म्हैस आहे. दूध वगैरे सांगितलेलं आहे. ही 12 नंबरची म्हैस आहे व्हिडिओमधले.
ही 12 नंबरची म्हैस आहे. 9-10 किलो दूध आहे. हातावर पानवती व्यवस्थित लागलेली आहे, 1 महिन्याची, अजून चेक नाही केलेली.
लागलेली आहे का?
मोठ्या मापाची म्हैस आहे.
सडात अंतर वगैरे पण चांगलं आहे, मोठ्या साईजची आहे. 11 का 12 नंबर आहे जी.
12 नंबर.
ही व्हिडिओमधली 12 नंबरची, ही 11ची 12 नंबर, हिची डिटेल सांगितलेली. ही 13 नंबर, हिची काय आहे?
ही एकदम फुल मापाची म्हैस आहे. चौथ्या वेतात म्हैस असेल आणि हिला आत्ता 10-11 किलो दूध तयार आहे. खाली रेड आहे.
खाली रेड आहे का?
हा, हिची एकदा लाईव्ह मिल्किंगसुद्धा झालेली आहे ग्रुपवर.
हा, फेसबुकवर साहेबांनी केलेली का हिची लाईव्ह मिल्किंग?
हो, फेसबुकवर केलेली आहे. त्यावेळेस हिनं 14 किलो 600 ग्रॅम दूध दिलेलं आहे.
किती भरलं? हां,
आणि आत्ता हिला 10 किलो प्लस दूध तयार आहे आणि बिर्लाच्या सिमननी लावलेली आहे. चेक पास नाही आहे अजून, आत्ता 20 दिवस झालेले आहेत. पण हिला सुद्धा सडात अंतर वगैरे एक नंबर आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे.
13 ना, 13 नंबरची व्हिडिओमधली बघू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे. फेसबुकवर लाईव्ह केली ती साहेबांनी एकदा.
हो, सगळ्या खात्रीशीर म्हशी आहेत एकदम.
तर सगळ्या म्हशी मोठ्या आणि खात्रीशीर आहेत, चांगल्या क्वालिटीच्या.
हो,
ही 14 नंबरची रेडी, हिचं काय डिटेल्स आहे?
ही 14 नंबरची रेडी, दुसऱ्या वेताची रेडी आहे, फुल मापाची रेडी आहे. पीकला 14 किलो दूध दिलेलं आहे, 2.5 महिन्याची वेलेली ही आणि ती 1 नंबरची म्हैस एकाच गाडीतली आहे. हिला आत्ता एक 12 किलो दूध आहे.
मागं सारखा चेहरा वगैरे बघू शकता तुम्ही, चेहरा मुराचा हां एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
हो, प्युअर हरियाणा एकदम.
सड वगैरे व्यवस्थित आहेत, कोणत्याही म्हशीमध्ये बाद बट्टा किंवा काही फॉल्ट वगैरे नाही आहे. सगळ्यात चांगल्याच म्हशी आहेत. ही 14 नंबर.
हो,
तर ह्या 14 नंबर आणखी कुठल्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवायच्यात?
नाही, या व्हिडिओमध्ये आपण 14च म्हशी दाखवणार आहेत. आणि जर प्राईस रेंजचं बोलायचं झालं तर 1 लाखापासून ते 1.5 लाखापर्यंत म्हशी आहेत. एक म्हैस फक्त जी आहे तिथं 5 किंवा 6 नंबरला ती भुऱ्या म्हशीची आई आणि तिच्या शेजारची ती, त्या म्हशी जास्त किमतीच्या आहेत.
खंडे. तर मित्रांनो नंबर सांगा.
आणि सगळ्या म्हशी खात्रीशीर दुधाच्या आहेत, 2 टाइम 3 टाइम दूध मोजून दिलं जाईल. आणि मित्रांनो, आज हरियाणाला जरी तुम्ही गेले याच्या पुढं काही शिल्लक नाही.
सगळ्या म्हशी व्यवस्थित.
आता ही बारकी म्हैस आहे, थोडी हाईटला मीडियम आहे, पण हे ऑर्डर स्ट्रक्चर बघा, सगळ्या म्हशी ऑर्डरला वगैरे एक नंबर आहेत, सडात अंतर वगैरे. आता ही म्हैस बघा, ही पुढच्या वेतात काय रेडी तयार होईल. ही म्हैस बघा, एखाद्या तरुण शेतकऱ्याने जर या म्हशी घेऊन दूध व्यवसाय चालू केला तर एक नंबर सक्सेस होणार माणूस.
तर ह्या म्हशी तुम्हाला परत रिपिटेशन दाखवतोय कोणत्या कोणत्या म्हशी आहेत काय आहे ते. तर ह्या 14 म्हशी झाल्यात ना व्हिडिओमधल्या, ह्या व्हिडिओमध्ये 14 म्हशी आहेत.
हो, 14 म्हशी आहेत.
ही पण रेडी बघू शकता तुम्ही. ह्या 14 म्हशीपैकी
ही सुद्धा एकदम टॉप क्वालिटीची आहे त्यातली. हिनं पीकला 14-15 किलोपर्यंत दूध दिलेलं आहे, 15 किलो काट्यावर दूध दिलेलं आहे.
ही हा पुठ्ठा वगैरे व्यवस्थित आहे हिचा पण.
हो,
तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही.
आणि शांत स्वभावाची म्हैस आहे एकदम.
ही जर बघा मिल्किंग चालू आहे, लगेच शांत स्वभाव आहे, दूध वगैरे काढायला काही प्रॉब्लेम नाही आहे.
नाही, दुधाला कुठलीही म्हैस लात उचलत नाही किंवा काही प्रॉब्लेम नाही. तिकडे पण 1-2 म्हशीची मिल्किंग आहे, तेवढी आपण दाखवू व्हिडिओमध्ये. भैया ये थन निकालो ना,
धार मारो इसकी जरा, हां मारो.
मारो.
तर ही एक म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. त्या 14मध्ये आणि त्या 2 म्हशींची मिल्किंग चालू आहे. सगळ्या चांगल्या दुधाच्या आहेत, बघू शकता व्हिडिओमधल्या ज्या 14 म्हशी आहेत. ही 7 नंबरची म्हैस आहे, ही 6 नंबरची, सॉरी 6 नंबरची आहे.
खात्रीच्या म्हशी आहेत, कुणाची फसवणूक होणार नाही या म्हशीत. 6 नंबरची.
ही 5 नंबरची आहे का?
हो, 5 आणि 4 नंबर
ही 5 नंबर आणि ही जी मोठी म्हैस दाखवली होती, आता इथं थोडा सूर्याचा प्रकाश आहे त्याच्यामुळे एवढी म्हैस दिसत नाही आहे. सर्व हे बघू शकता तुम्ही.
रेडी आहे पुरी.
हां, भुरी रेडी आहे, दूध हिचं पण चांगलं आहे, हे बघू शकता. हे इधर दिखा, इधर इधर
8 कन्फर्म 8 किलो दूध आहे साहेब या म्हशीला आता.
थोडं थोडं पीछे हो जाए. जर्मल की बादली फुल भरलेली आहे.
8 किलो, 8 किलो आहे का जोशी?
7.5-8 किलो दूध आहे साहेब.
हां, 15 किलो धरून चला, 15ची म्हैस आहे.
नाही, 15 किलो दूध आहे तिला आता.
हां, आठवा दिला जरा. तर हट हट.
आणि यात पण कसं आहे, रेडीला पाजून दूध दाखवलेलं आहे. सकाळी 1 किलो, संध्याकाळी 1 किलो आसपास रेडीला दूध आहे आपण आरामात.
तर ही दूध आहे मित्रांनो, ही म्हैस आहे, ही पण विक्रीसाठी आहे, फुल साईजची आहे.
फुल मापाची म्हैस आहे, 5.25 फूट उंची आहे म्हशीची.
जो समोर येणार ना तुम्ही तर लक्षात येईल तुमच्या की म्हशीची काय क्वालिटी आहे ती. तर ह्या दाखवलेल्याच आहेत. तर ज्या शेतकरी बंधूंना
आणि उद्या एक व्हिडिओ येईल, त्या व्हिडिओमध्ये जवळपास 10 म्हशी आहेत, त्या सुद्धा टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि एक 4-5 रेड्या सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत एकदम.
तर हा पहिला व्हिडिओ आहे आणि पार्ट 1, पार्ट 2ला एक दुसरा व्हिडिओ आहे आणखी.
हो, त्यात या सर्व म्हशी आहेत.
तर हा पण व्हिडिओ पहा, हा पण पहा आणि दुसरा व्हिडिओ पण पहा.
वाट बघा मित्रांनो या व्हिडिओची, टॉप क्वालिटीच्या म्हशी एकदम
परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये ह्या बाजूच्या पण म्हशी आहेत मित्रांनो.
रेकॉर्डेड म्हशी आहेत एकदम.
हां, तर दुसरा व्हिडिओ येणार आहे पार्ट 2, अनंत कृष्ण डेअरी फार्मचा पार्ट 2. हा पार्ट 1चा व्हिडिओ आहे विक्रीसाठी मित्रांनो आणि पार्ट 2चा व्हिडिओ पण येणार आहे. तर पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्हाला व्हिडिओमध्ये लगातार देणार आहे. ज्या शेतकरी बंधूंना म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी नंबरला संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.